नमस्कार, सुप्रभात. आज आपण बनवतोय मस्त अशी काकडीची खमंग धिरडी. तर त्यासाठी आपण इथे घेतले बघा, 2 काकड्या घेतलेल्या आहेत छान अशा. ही पाव किलो काकडी आहे. इथं आपण 1 वाटी भर तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. 3 ते 4 चमचे आपण इथं रवा घेतलेला आहे. कोथिंबीर लागणार आहे आपल्याला बारीक चिरून. आपल्याला इथं वाटण्यासाठी आपण 5 ते 6 लसूण पाकळ्या घेतल्यात, 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात, 1 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आपण. आपल्याला इथं जिरं लागणार आहे, थोडंसं चवीनुसार मीठ घेतलंय आपण, तेल लागणार आहे आपल्याला आणि पाणी. इथं काकडीची साल काढून घेऊया. पद्धतीने आपण इथं साली काढून घेतल्यात. ह्याची जरा पुढची टोक आहे ती काढून घेऊया आपण. आता इथं आपण खिसणी घेतली, तर ह्या बारीक भागाने आपण इथून काकडी खिसून घेऊया. आपण अशा प्रकारे काकडी छान अशी बारीक खिसून घेतली बघा, मस्त. आता काकडी खिसलेली आपण बाजू वाटण आहे ते करून घेऊया. थोडी जरा अशी तिखट छान लागतील, त्यामुळे तिखटच करूया आपण. तर मिरच्या टाकते आपण, लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत आपण ह्याच्यामध्ये. आणि इथं आपण हे आलं कट करून घेतले ते टाकतोय. थोडंसं जिरं टाकले, त्याच्यामुळे आपले धिरडी छान लागतील चवीला, कारण काकडीमध्ये धिरडी खूप छान, आपलं काकडीमध्ये जिरं खूप छान लागतं. इथं आपण हे वाटण बारीक छान वाटून घेतलेले बघू शकता तुम्ही. आपण ह्या टाकूया. आपण हा मिरचीचा आणि लसणाचा इथं आपण भरड टाकलेली. आता ह्यात टाकूया आपण. इथं रवा घेतलाय 2 ते 3 चमचे, तांदळाचं पीठ घेतलंय आपण, कोथिंबीर घेतली जरा, चवीनुसार आपण याच्यात मीठ टाकूया आणि पाणी. आपण काकडीचं पाणी काकडीतच ठेवलेलं आहे, पिळून वगैरे काढलेलं नाहीये, कारण आपल्याला इथं धिरडी बनवायच्या. कारण त्या पाणी काकडीचं आपण जे अंगचं पाणी असतं त्याच्यामुळे तर आपली जी धिरडी करतो त्याला चांगली टेस्ट येणार आहे. मस्त असं कालवून घेऊया हे. तसं आपण इथं पाणी टाकलेलं आहे, तर बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने आपण हे पीठ कालवलेलं आहे धिरड्यांचं, की व्यवस्थित आपल्याला अशी तव्यावर टाकता आली पाहिजे.
तर आपण तवा तापायला ठेवलेला आहे. मोठ्या गॅसवर आपण जरा तवा तापून घेऊया इथं. तर बघू शकता आपला तवा छान तापलाय. आता इथं आपण तेल टाकून घेऊया. गॅस थोडा कमी करूया आपण. अशा पद्धतीने आपण इथं धिरडे टाकून घेतले. त्याच्यावर टाकू आपण थोडंसं तेल. आता याला अजून एकदा आपण इथं तेल सोडूया छान असं आणि पलटी करूया. बघा मस्त आपलं काकडीचं धिरडं तयार झालेलं आहे, खूप छान असं. याला कुरकुरीत होण्यासाठी थोडं आपण इथं बारीक गॅसवर थोडंसं गॅस छोटा करूया आणि त्याच्यावर आपण ठेवूया. म्हणजे मस्त आपलं हे जे काकडीचं धिरडं आहे ते छान खरपूस होईल. तर बघा मस्त आपलं हे काकडीचं धिरडं तयार झालेलं आहे. काकडीचा कुठलाही पदार्थ केला तरी खूप छान लागतो, फक्त तो तांदळाच्या पिठात करायचा. बघू शकता मस्त आपलं काकडीचं धिरडं तयार झालंय. आता दुसरं पण आपण त्याच पद्धतीने टाकूया. तेल टाकून घेऊया खाली. कडेने सोडूया थोडं थोडं तेल. तवा सगळीकडनं असा छान फिरून घ्यायचा म्हणजे व्यवस्थित. खाऊ खायची. तर बघू शकता तुम्ही मस्त आपलं दोन्ही साईडने छान इथं आपलं जे धिरडं आहे ते मस्त भाजलेलं आहे. अजून एक मिनिट ह्याला आपण छान असं भाजून घेऊया.
तर अशा पद्धतीने मस्त ही काकडीची थालीपीठ आपली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने सगळे आपण बनवून घेतोय आता. तर इथं बघू शकता तुम्ही, मस्त आपली ही छान अशी धिरडी तयार झालेली आहे. मस्त चवीला तर एकच नंबर लागतायत अगदी. तर आपण अशा प्रकारे मस्त ही लसणाची चटणी घेतली, त्याच्याबरोबर असं छान असं खूप मस्त लागते, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता तुम्ही, आज सकाळी सकाळी मस्त हे झटपट असं काकडीचं आपण धिरडं तयार केलेलं आहे. खूप छान झाले, चवीला तर एक नंबर झालेलं आहे, मस्त झाले, मला तर खूप आवडले. तर अशा पद्धतीने तुम्ही काकडीची थालीपीठ नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.